बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहे गुन्हेगारी जगतातून. पुण्यामध्ये दहशत असणाऱ्या गुंड शरद मोहोळ याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. याचं C C T V footage आता एस के नाईनच्या हाती लागलं असून सी सी टी व्ही फुटेजमध्ये शरद मोहोळच्या हत्येचा थरार आपण पाहू शकतो. दोन जणांनी दबा धरून बसल्यानंतर गुंड शरद मोहोळ घराच्या बाहेर पडताच या दोघांनी त्याच्यावर अतिशय जवळून गोळ्या झाडतानाचं सर्व फुटेज आपण आता एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. कशाप्रकारे मारेकऱ्यांनी अतिशय जवळून या गोळ्या झाडल्या आहेत. दरम्यान या प्रकरणात पुणे पोलिसांनी आठ जणांना अटक केली असून यात दोन नामांकित वकिलांचाही समावेश असल्याचं समजत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, पुणे प्रतिनिधी, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.